सांगली जिल्ह्यातील मनपा आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत असणाऱ्या अनेक शासकीय कार्यालयात जनमाहिती अधिकारी आणि अपील अधिकारी म्हणून कनिष्ठ लिपिक किंवा क्लार्क अशा स्तरावरील लोकांना नेमले आहे. दोन हजार पाचच्या कायद्याला हे धरून नाही असे करणे म्हणजे चुकीचे आहे, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते तानाजी रुईकर यांनी केला आहे. याबाबत सांगली महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले असून कायद्याला अभिप्रेत असलेले राजपत्रित अधिकाऱ्यांनाच जनमाहिती अधिकारी आणि अपील अधिकारी म्हणून नियुक्त करा यासाठी निवेदन दिले आहे. येणाऱ्या आठ दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते तानाजी रुईकर यांनी यावेळी दिला आहे.
सांगली जिल्ह्यातील महापालिका प्रशासन आणि जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या अंतर्गत येणाऱ्या अनेक शासकीय कार्यालयांमध्ये जनमाहिती अधिकारी आणि अपील अधिकारी म्हणून कनिष्ठ लिपिक, क्लार्क या लेवलची पदं असणाऱ्या लोकांना माहिती अधिकारी व अपील अधिकारी म्हणून नेमलेलं आहे. दोन हजार पाच माहिती अधिकार कायद्याला हे अभिप्रेत नाही आहे. असं करणं म्हणजे माहिती अधिकार कायद्याला काळीमा फासण्यासारखं आहे. म्हणून आज आम्ही सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व महापालिकेचे आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे की महा कायद्याला अभिप्रेत असणाऱ्या राज्यपत्रित अधिकाऱ्यांना माहिती अधिकारी आणि अपील अधिकारी म्हणून नेमणूक करा, असं निवेदन आज दिलेलं आहे. या निवेदनाची दखल घेऊन जर येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर महापालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनानं जर जनमाहिती अधिकारी हे कायद्याला अभिप्रेत असलेल्या पद्धतीनं नेमणुका नाही केल्या, राज्यपत्रित अधिकाऱ्यांच्या नेमणुका नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील आज आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.